या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करणार आहोत. नमस्कार वहिनी, नाव आपलं?
पूनम हेमंत भट.
पूनम
हेमंत भट.
एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बैल लाजले. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं 2000 रुपये दंड आहे.
चंद्राची सावली समुद्रात पडली, हेमंत राजांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
क्या बात है, क्या बात है. बोला वहिनी, नमस्कार. काय नाव आपलं?
मनीषा सुनील कबाडे.
मनीषा सुनील कबाडे.
कबाडे.
पुढं?
राहणार कौलगे.
मी काय पोस्टर पैठणी पाठवणार आहे का? उखाणा घ्यायचा आहे पुढे. हा.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, सुनील रावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
क्या बात है, वा वा. वहिनी, किती वाजले? तुम्ही मला टाइम सांगितलं की मी पैठणी देणार तुम्हाला. विषय काय माहितीये का? अँड्रॉइड घड्याळ आता स्वस्त निघाले, प्रत्येकाच्या हातात आहे, पण ते चालूच नाहीये. इथं बसल्यापैकी 20 जणी असे आहेत की ज्याच्याकडे चालूच नाही घड्याळ. बोला, हा, नाव?
सौ कोमल प्रवीण पाटील.
सौ कोमल प्रवीण पाटील. पुढे माझ्याकडे राहू द्या ना माईक, अजून मेळ नाही बसला दोघांचा. हा.
चौफेर वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम, राम गेले बंदरा.
रुपये आणले 15.
15 रुपयांची घेतली साडी, गेले सासरच्या घरी, कमरेला किल्ली, उघडली खोली, खोलीला कपाट, कपाटाला खाट, खाटावर गादी, गादीवर ताट ताट.
मी चहा पिऊन येऊ का? हा ना, लईच लांब लचक वाटेल. हा, पुढं?
ताटात वाटी, वाटीत भात, भातावर साजूक तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेढा, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव कसलं फुकांचं, हळदी कुंकू मोलाचं, वाढायला चंदनाचा पाट, पाटावर सोन्याचं ताट, खायला मोत्याचा घास आणि प्रवीण रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात है, वा वा वा. वहिनी, शिक्षण किती झालंय तुमचं?
माझं BSc maths.
आणि पुढं आता काय करता?
हाऊसवाईफ.
मग ते हे पाठ करण्यापेक्षा ते अजून केलं असतं, नोकरी लागली असती ना. केवढा लांबलचक उखाणा घेतला बिचारीनं. या.
काजल ऋषिकेश कोरटे.
काजल ऋषिकेश कोरटे. पुढं?
नाव घ्या, नाव घ्या, झाले सर्व गोळा, ऋषिकेश रावांचे नाव आहे लाख रुपये तोळा.
आता कवा तराजूत बसवावं ऋषिकेश रावला. या, बोला.
नमस्कार, सुषमा अनिल देसाई.
वहिनीचा आवाज असा आहे, नमस्कार, संध्याकाळचे 8 वाजले, तुम्ही ऐकतात आमच्या ठळक बातम्या. पुढे?
शिक्षक आहे.
शिक्षक आहेत का? वा वा वा. शिक्षकाची साडी बघा, फुलफुला फुलाची आहे. हा, पुढे?
मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आली वर्दी, अनिल रावांचं नाव घेते.
ह्यांना झाली सर्दी.
अनिल रावांच्या छत्रीखाली मित्रांची गर्दी.
क्या बात. या.
लता विनोद पाटील.
लता विनोद पाटील. पुढे.
हळदी कुंकवाचा जमला जमला मेळा, सॉरी.
काय अडचण आहे? व्हॉट्सअपला पाठवा नाही तर मला घरी गेल्यावर वाचतो मी. आहे का नाही वहिनी? हा.
हळदी कुंकवाचा जमला सुवासिनीचा मेळा, विनोदरावांचा घेता हीच खरी वेळ. सॉरी, मराठी
मेडिकल माहिती आहे का तुला? उंदराच्या 4 गोळ्या, तू 2 खा मी 2 खातो. यांचा यमकच बसला नाही ना. हा.
नाही.
काय
तमिळनाडूमध्ये शिकले, त्यामुळे मराठी थोडी कच्ची आहे.
मग तेलुगू येतं, तमिळ येतं, कन्नड?
कन्नड नाही, तमिळ.
तमिळ म्हटलं तमिळ उखाणा घ्या. तिकडं नाही घेत का? जाऊ द्या, बिचारे कसलं घेतला आपल्यासाठी. हा नाही का?
तुम्ही हेच दिलं.
मी कुठे घ्यायचो? मी तुमच्या नवऱ्याचं नाव कशाला घेऊ? हा हिचं मी रोज घेण्या गेलोय. हा
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, सागररावांचे नाव घेते, इंद्रायणी श्राव्याची आई.
धन्यवाद. बोला.
दीप्ती अभिजित पाटील, उपळावीवरून आली आहे. उपळावी.
बरं बरं. पुढं.
कृष्णाला प्रिय गाय, शंकराला प्रिय नंदी.
तुम्ही सदैव आनंदी. हा
आहे.
टिंब टिंबांसर.
अभिजितरावांचं नाव घेते, अशीच मिळू दे संधी.
या बोला. तुम्ही बचत गटाचा हप्ता बुडवलाय का? चेहरा बघा ना किती टेन्शन मध्ये येते बिचारीचा. हा
उर्मिला रणजित जाधव.
हा पुढं.
तुळशीपुढे रांगोळी काढते वाकून, रणजित रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. या. काय म्हणता वहिनी?
काय नाही.
बरे आहेत ना?
हो.
जेवले का?
हो.
पुढं.
अनुराधा संदीप जाधव.
हा
नदीच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी.
बघायला गेलता हो?
नाही गेलो.
नाही गेलो. बर पुढं ना.
संदीपरावांचं नाव घेते, मी आहे सुखी सासरी.
क्या बात आहे. बोला. तुम्ही काय बचत गट चालवायला घेतलाय का? ज्यांचा बचत गटाचे अध्यक्ष असतात का ते असं असतं बघ. ठरलं, असं ठरलं ते तुम्ही असं केलं. लय हसू नका. होय, डिले बिले बंद करा. प्लेन व्हॉइस आहे ना, आवाज का घुमतो काय कळना. हा कुठनं रिपीट मारताय त्याला नको म्हणा रिपीट.
श्वेता हरीश पाटील.
श्वेता हरीश पाटील. पुढे. नाही, हुलाला हुलाला. हा पुढे.
बसायला आणला मला चंदनाचा पाट, चंदनाला पाटाला एकच मोती, बसायला आणला मला भला मोठा हत्ती, भला मोठ्या हत्तीचे भले मोठे कान, बसायला आणला मला उंटाची मान, उंटाच्या मानेला चढायला लागते शिडी, बसायला आणली मला चारचाकी गाडी, चारचाकी गाडीची रास न्यारी, आमचे हरीश पाटील लई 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 भारी.
क्या बात है. हा हा, ज्यांचं बाळ वगैरे असेल त्यांनी काय अडचण नाही, जाऊन यायचं. हा या. काय वहिनी, तुम्ही भडक साडी घालून आले बाबा. बोला बोला. हा,
अक्षता रोहित गायकवाड.
थोडस पुढे या. आता साहेब आवाज चेक करू ना, पब्लिकला व्यवस्थित जातोय का? हा, ती करवली आहे का तुमची? त्यांनी शिकवलंय का? मग बोला ना. लग्न झालंय ना? झालं तर यायला पाहिजे की उखाणा. हा, आता वर लिहिलंय का उखाणा? बोला. हा, ज्या महिलांना भाग घ्यायचा आहे किंवा आनंद घ्यायचा आहे त्यांनी पुढे येऊन बसा. पटकन बोला. मी शिकू का? मी शिकवतो. ओके. सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचं, मोठा आवाज येऊ द्या. हा, ठीक आहे. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना,
सुटकेस, सुटकेस में आईना,
हमारे उनका कहना.
हमारे उनका.
उनका म्हणजे नवरे का नाव लेव ना, ह्यांच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं का? हा, हमारे उनका कहना,
रोहित रावांचं नाव घेते.
रोहित राव का कहना.
रोहित राव का कहना.
म्हणजे तुमच्या नवऱ्याचं मीच घ्यायचं अजून बी. हा, हरदम फॅशन में रहना, हरदम फॅशन में रहना. वाटोळ झालं भावाचं माझ्या. हा, आवाजाचं काहीतरी करावं, सगळं डिले बिले बघा चेक करून काय वाटतंय का? हा, नाव सांगा. हा, हॅलो चेक.
आम्रपाली हेमंत गायकवाड.
आम्रपाली हेमंत गायकवाड. बेस राहू दे फक्त. हा,
लाल मणी तोडते, काळी मणी जोडते, हेमंतरावांसाठी घरदार सोडते.
बर बर. आणि घरदार सोडून कुठे जाता हो?
हेमंतरावांच्या घरी.
म्हणजे त्यांच्या घरी जाता होय. हा, या वहिनी, बोला.
प्रतीक्षा प्रकाश पाटील.
प्रतीक्षा प्रकाश पाटील. तर असं करा ना. हा, अहो, हे माहिती आहे का तुम्हाला? हे बघा, लक्ष द्या. हे सिंगल जर खाली आलं ना, मॉनिटरला आवाज येणार. हे सिंगल खाली आलं एवढंच वर होतं. हे असं आलं असं वर होतं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतं ना, आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केले त्यांचं कसं असतं माहिती आहे का? लक्ष राहू द्या. हे बोला.
आई वडिलांची मी लेक, सासू सासरे.
ते नंतर सांगा, आधी नाव सांगा तुमचं.
प्रतीक्षा प्रकाश पाटील.
हा, पुढं.
आई वडिलांची मी लेक, सासू सासऱ्यांची मी सून, वहिनी मी दिरांची, ननंदबाईंचा स्वभाव जणू आठवणीही बहिणींची. अशा गोकुळासारख्या घरी माझे मन रमते, मला खुश करायला प्रकाशरावांना छान जमते.
वा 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 वा. वहिनी जेवले का?
होय, जेवण
जेवण करणार आहे ना? खायला प्यायला पाहिजे हो जेवायला या. हा, बोला.
करिश्मा सुरेश राऊत.
तुमचं नाव करिश्मा. इकडे या. आता कुठला पिक्चर बघा तुम्ही नाव ठेवताना काय माहिती नाही. करिश्मा तर लय उंच बघितली मी. हा, बोला.
पितळेची बादली रांगोळीने घासली.
कशाची बादली?
पितळेची बादली रांगोळीने घासली. सुरेश रावांचं नाव घेता सारी मंडळी हसली.
क्या बात, वा. वहिनी गजरा बिजरा बया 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 बया. फुल गजरा बिजरा लावणार आहेत त्या. हा.
गीता शैलेंद्र जगताप.
गीता शैलेंद्र जगताप. पुढं.
मणिमंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, शैलेंद्र जगतापांचे नाव घेते दत्तात्रय जगतापांची सून.
क्या बात, वा. बोला वहिनी.
नमस्कार, मी स्नेहल अतुल मिरजकर.
नमस्कार, मी Kranti Malegaokar. ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते आहेत शिवानीताई पाटील. पुढे.
सोलापूरवरून आणली साडी, कोल्हापुरात मारले ठसे. अतुलराव जिथं बसे तिथं चंद्रसूर्य दिसे.
क्या बात. दोन्ही एका जागावर येते त्यांचे बसल्यावर मांडव. इकडे या. कुठं बसतात बघायचं ना त्यांना. बोला.
निकिता शहाजी भिल्ल.
हा.
चांदीच्या ताटात सोन्याच्या केळी, चांदीच्या ताटात सोन्याची केळी, शहाजीरावांचं नाव घेते पैठणीच्या खेळाच्या वेळी.
क्या बात. या, बोला माऊली.
शीतल विकास इंगवले.
हम्म.
नाव घ्या नाव घ्या करू नका गजर, विकासरावांचं नाव घ्यायला होम मिनिस्टरमध्ये मी हजर.
हा, वहिनीने हाजरी लावली बाबा. हा.
अश्विनी ओंकार सावंत. गहू तांदळांनी भरले सूप, ओंकाररावांचा स्वभाव आहे भारी खूप.
हा बात. बाबा ह्यांचं असं आहे बघा. हसू नका हो. हा, ते असं स्टाईल नाही ना. अच्छा, हे असं करताय का? हो का, हे असं बघितलं ना त्यांचं, ते जास्त खाली आलं असं. बोला. हा,
पाणी घालते तुळशीला.
पुढं पाणी घालायचं नाव सांगा आधी. पाणी घालणाऱ्याचं नावच माहित नाही आपल्याला. हा, पाणी घालते तुळशीला.
नाव सांगते की माया संतोष म्हणले.
म्हणले पुढे.
पाणी घालते तुळशीला, वंदन करते खंडेरायाला. सुखी ठेव माझ्या संतोषरावांना, हीच प्रार्थना आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांना.
वा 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 वा. काका वहिनी किती वाजले?
हाय हाय, चालू झालं. चेक केलं हो.
जयश्री सूरज कालेकर.
जयश्री सूरज कालेकर. पुढे.
घरासमोर काढली रांगोळी फुलांची, सूरजींचं नाव घेते, सून मी कालेकरांची.
धन्यवाद. बोला.
भक्ती अक्षय सावंत.
भक्ती अक्षय सावंत. पुढे.
इंग्रजीमध्ये चंद्राला म्हणतात मून,
सूर्याला?
अक्षयरावांचं नाव घेते, मी आहे सावताची सून.
धन्यवाद. जो वाईट साईड दिलाय ना तो फ्रंटला द्यावं, ते मागणंच येतो, पूर्ण आवाजच नाहीये. हा.
सीमा पांडुरंग गावडे.
पुढे.
यमुनेच्या किनारी कृष्ण वाजवतो बासरी, अविनाशरावांच्या जीवावर मी आहे सुखी सास.
वा. हा.
प्रमिला संदीप गावडे. साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा.
ते तुमचे कृष्ण.
संदीपराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
राधा ही बावरी.
सुनीता आशिष गायकवाड. सोन्यास ताट, चांदीची वाटी, आशिषरावांचे नाव घेते.
सगळ्यांसाठी.
खासदार संजय काका पाटील यांच्या Home Minister कार्यक्रमा दिवशी.
साठी दिवशी. धन्यवाद. छान घेतलं बरं. काय म्हणता वहिनी?
काही नाही.
बरे आहेत ना?
दीक्षा प्रिया टेके. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू महेश, प्रियालरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळेस.
क्या बात है. 1 2 3 4. ओ हवाओं ने.